नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Nitinkumar Deore तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण फेरफार म्हणजे काय, त्याचबरोबर जुनी फेरफार नोंद रद्द कशी करावी आणि तक्रार रजिस्टर तर म्हणजे काय किंवा विवादग्रस्त प्रकरणांची नोंदवही ज्याला म्हटलं जातं तर ते म्हणजे काय हे समजून घेणार आहोत. बऱ्याचशा नागरिकांनी त्याचबरोबर शेतकरी बांधवांनी मला प्रश्न विचारलेले आहेत की सर, आमची जुनी फेरफार नोंद आहे तर ती फेरफार नोंद आम्हाला रद्द कशी करता येईल, त्याचबरोबर तक्रार रजिस्टरमध्ये आमची जी काही केस होती तर त्याच्यामध्ये संबंधित महसूल अधिकारी जे असतील, मंडळ अधिकारी, अव्वल कारकून यांनी त्या ठिकाणी आदेश दिलेला आहे, परंतु तो आदेश आम्हाला मान्य नाही, त्याच्यावर आम्ही काय केलं पाहिजे वगैरे असे बरेचसे प्रश्न तुमचे फेरफारबाबत त्या ठिकाणी होते. तर आज आपण सविस्तरपणे त्याबाबत माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, <clears throat> आता ई महाभूमी या प्रोजेक्ट अंतर्गत त्या ठिकाणी ई फेरफार घेतला जात असतो. ऑनलाईन सर्व प्रक्रिया त्या ठिकाणी चालत असते. परंतु पूर्वी त्या ठिकाणी गाव नमुना 6 जो होता त्याला फेरफार नोंदवही म्हटली जात होती. त्या ठिकाणी मग जे काही व्यवहार त्या ठिकाणी व्हायचे, सातबाऱ्याशी संबंधित असलेले व्यवहार, खरेदी विक्री व्यवहार असतील, बोजा कमी करणे, बोजा चढवणे, वारस वगैरे या त्या ज्या गोष्टी होत्या तर त्या सर्व नोंदी, फेरफार नोंदी या गाव नमुना 6मध्ये घेतल्या जायच्या. तलाठी ही फेरफार नोंदवही मेंटेन करायचे. 6मध्ये फेरफार घेतला जायचा आणि 15 दिवसानंतर 16व्या दिवशी मंडळ अधिकारी ही फेरफार नोंद मंजूर करायचे. मग या हस्तलिखितामध्ये बऱ्याचशा अडचणी त्या ठिकाणी शेतकरी बांधवांना, नागरिकांना फेस कराव्या लागत असायच्या. त्यामुळे शासनाने त्या ठिकाणी ई फेरफार ही प्रणाली अतिशय चांगली आणि ऑनलाईन तत्पर सेवा देणारी ही प्रणाली त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. मग मित्रांनो, फेरफार म्हणजे काय, तर सातबाऱ्याशी संबंधित जे काही व्यवहार त्या ठिकाणी करतो, ज्याच्या आधारे सातबाऱ्यामध्ये बदल होतो तर त्याला फेरफार म्हटलं जात असतं. आता मित्रांनो, फेरफार जी घेतली जाते तर त्याला महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966चे कलम 150 4नुसार त्या ठिकाणी फेरफार जी आहे तर म्हणजे कलम 6नुसार फेरफार ही मंडळ अधिकारी त्या ठिकाणी प्रमाणित करत असतात. आणि कलम 4मध्ये त्या ठिकाणी जर विवादग्रस्त समजा जर एखादा फेरफार तलाठ्याने घेतलेला आहे आणि 15 दिवसाच्या कालावधीमध्ये त्या फेरफारावर जर कोणी आक्षेप घेतला, हरकत नोंदवली, तर ती हरकत त्या ठिकाणी कलम 150 4नुसार त्या ठिकाणी मंडळ अधिकारी किंवा अव्वल कारकूनपेक्षा दर्जापेक्षा कमी नसलेला अधिकारी, महसूल अधिकारी त्या ठिकाणी ही तक्रार रजिस्टर नोंदवून घेत असतो. विवादग्रस्त जर प्रकरण असेल ज्याच्यामध्ये ज्याच्यामध्ये काही लोकांनी आक्षेप घेतलेला आहे, हरकत नोंदवलेली आहे, तर हे तक्रार रजिस्टरमध्ये नोंदवून त्या ठिकाणी मंडळ अधिकारी हे प्रकरण त्या ठिकाणी सुनावणीसाठी ठेवत असतात. म्हणजे ही नोंद तुमची मंजूर होत नाही किंवा प्रमाणित केली जात नाही. मग मित्रांनो, त्या ठिकाणी मंडळ अधिकारी जे आहेत तर ते मंडळ अधिकारी दोनही पार्टीला, म्हणजे ज्यांनी हरकत घेतलेली आहे, आक्षेप घेतलेला आहे त्यांना आणि ज्यांनी अर्ज दिलेला आहे माझी नोंद होण्याबाबत, अर्जदार आणि गैरअर्जदार, वादी प्रतिवादी यांना त्या ठिकाणी नोटिसेस बजावल्या जातात, त्यांची सुनावणी घेतली जात असते आणि 6 महिन्याच्या ते 1 वर्षाच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी या तक्रार रजिस्टरवर आदेश पारित करणं हे मंडळ अधिकाऱ्यांना अनिवार्य असतं. म्हणजे अशा पद्धतीने तक्रार रजिस्टरची प्रोसिडिंग चालत असते. आता मित्रांनो, समजा तुमची त्या ठिकाणी जुनी नोंद आहे, जुनी फेरफार आहे. आता मी कालबाह्य नोंदी कशा कमी कराव्या याबाबतचा एक व्हिडिओ टाकलेला आहे. कालबाह्य नोंदी म्हणजे काय, तर ज्यांचा त्या ठिकाणी वर्षानुवर्ष ज्या नोंदी आपल्या सातबाऱ्यावर आलेल्या आहेत त्यांचा फेरफारही उपलब्ध नाही आणि ज्या नोंदी या कालबाह्य झालेल्या आहेत म्हणजे जास्त कालावधी होऊन गेलेले आहेत आणि सातबाऱ्यावर त्या विनाकारण आहेत, तर अशा नोंदी रद्द कशा कराव्या, तर त्याचे अधिकार हे तहसीलदारांना असतात आणि त्याचा एक सेपरेट व्हिडिओ आहे, तो सुद्धा तुम्ही बघा. लिंकमध्ये सुद्धा ते मी टाकून देणार आहे, डिस्क्रिप्शनमध्ये या व्हिडिओची लिंक टाकून देणार आहे. तर मित्रांनो, जुना फेरफार आहे आणि ज्याच्यावर त्या ठिकाणी नोंद जी झालेली आहे तर ती चुकीची नोंद झालेली आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फेरफार रद्द करण्याचे जे अधिकार असतात ते प्रांताधिकारी, उपविभागीय अधिकारी यांना असतात. त्यामुळे मित्रांनो, जर जुनी तुमची फेरफार नोंद असेल ज्याच्यामध्ये तुम्हाला असं वाटतंय की ही नोंद जर रद्द झाली तर त्या ठिकाणी माझा सातबारा जो आहे तर तो क्लिअर होईल, अपडेट होईल, तर अशा वेळी त्या ठिकाणी जी समजा आता 25-30 वर्ष, 40 वर्षापूर्वीच्या सुद्धा नोंदी आहेत तर ती ही नोंद ही मुदतबाह्य झालेली असते. कारण कोणत्याही आदेशाला त्या ठिकाणी अपील कालावधी जो असतो तो 60 दिवसाचा, जर उपविभागीय अधिकाऱ्यांनी जर आदेश पारित केलेला असेल किंवा त्यांच्यापेक्षा कमी दर्जाच्या अधिकाऱ्यांनी, TAHSILDAR, नायब TAHSILDAR यांनी, तर 60 दिवसाचा अपील कालावधी असतो. आणि उपविभागीय अधिकारी यांच्या वरिष्ठांनी, जिल्हाधिकारी, आयुक्त महोदय यांनी जर पारित केलं असेल तर 90 दिवसांचा अपील कालावधी त्या ठिकाणी असतो. तर हा अपील कालावधी संपल्यामुळे हा फेरफार मुदतबाह्य झालेला आहे अपील करण्यासाठी. त्यामुळे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 251 नुसार त्या ठिकाणी तुम्हाला मुदतबाह्य फेरफार जर असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला SDM किंवा उपविभागीय अधिकारी यांच्याकडे योग्य असं कारण त्याच्यामध्ये टाकून किंवा या ठिकाणी आम्ही अज्ञान होतो किंवा या गोष्टीबाबत आम्हाला माहिती नव्हती, वकिलामार्फत जर अपील अर्ज जर 251 कलमानुसार केला तर त्या ठिकाणी जर अपील अधिकारी जे आहेत त्यांना जर ते तुमचं कारण संयुक्तिक वाटलं तर ते अपील स्वीकारतात आणि त्याच्यामध्ये ती जुनी फेर जी आहे किंवा जुना फेरफार जो आहे तो रद्द केला जात असतो. जर मित्रांनो तक्रार रजिस्टरमध्ये मंडळ अधिकाऱ्याने पारित केलेला आदेश तुम्हाला जर मान्य नसेल तर त्या ठिकाणी अपील प्रोव्हिजन आहे. 247 कलम जे आहे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966चं 247 कलमानुसार त्या आदेशाला तुम्ही 60 दिवसाच्या आत SDM यांच्याकडे, SDO साहेब यांच्याकडे अपील करू शकतात. आणि सेम प्रोसिजर मग SDO जे आहेत तर ते अपील त्याबाबत सुनावणी घेतात, पुरावे तपासतात आणि मग आदेश पारित करत असतात. म्हणजे SDOकडे तुम्हाला अपील करणं गरजेचं आहे. समजा जर तुम्हाला वाटत असेल ते खालच्या कोर्टाने तहसीलदार किंवा नायब तहसीलदार यांनी दिलेला जो आदेश आहे तर तो रिव्हिजन करणं गरजेचं आहे, पुनर्निरीक्षण करणं गरजेचं आहे, तर कलम 249नुसार तुम्ही SDOकडे, उपविभागीय अधिकाऱ्यांकडे ते अपील करू शकतात आणि जी काही आदेश दिलेला आहे त्याच्यामध्ये दुरुस्ती करायची असेल, रिव्हिजन करायचं असेल, परत तो खालच्या कोर्टाकडे पाठवायचा असेल आदेश की फेर चौकशीसाठी, तर त्या ठिकाणी कलम 249 आहे. यानुसार तुम्ही SDM किंवा सब डिव्हिजनल ऑफिसर, प्रांताधिकारी यांच्याकडे ते अपील करू शकतात. म्हणजे मित्रांनो जुनी नोंदसुद्धा त्या ठिकाणी रद्द करता येऊ शकते जर सबळ पुरावे तुमच्याकडे असतील, प्रांताधिकारी यांना ते आदेश आहेत. जर कनिष्ठ कोर्टाने चुकीचा आदेश केलेला असेल, चुकीचा निर्णय दिला असेल तर त्या ठिकाणी अपील प्रोव्हिजन आहे. तक्रार रजिस्टरमध्ये मंडळ अधिकारी यांनी जर त्या ठिकाणी चुकीची नोंद केलेली, चुकीचा आदेश दिलेला आहे, म्हणजे तलाठ्याने जी नोंद केलेली आहे त्याच्यावर आक्षेप आला, त्यानंतर सुनावणी मंडळ अधिकाऱ्यांनी घेतली, पुरावे तपासले आणि आदेश जर प्रतिवादींच्या विरोधात किंवा वादीच्या विरोधात दिला असेल तर त्या ठिकाणी निश्चितपणे अपील प्रोव्हिजन आहे. आता याच्यामध्ये सुद्धा तक्रार रजिस्टरमध्ये ज्यावेळेस वादी हजर राहत नाही तर ते जे काही अपील आहे ते फेटाळलं जातं आणि प्रतिवादीने केवळ आपला लेखी जबाब देऊन दिला आणि तो परत आलाच नाही तारखेवर तर एकतर्फी आदेशसुद्धा संबंधित जे सक्षम प्राधिकारी आहेत तर ते त्या पद्धतीने आदेश करू शकतात. तर या प्रोव्हिजन्स त्या ठिकाणी फेरफार नोंदणीबाबत आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला असं वाटत असेल की फेरफाराबाबत मला अजूनही क्लिअर कट डायरेक्शन मिळाल्या नाही या व्हिडिओमधून, काही प्रश्न असतील फेरफाराबाबत तर निश्चितपणे त्या ठिकाणी मला कमेंटमध्ये विचारा. मी 100% प्रत्येक कमेंटचा उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे.
आता मित्रांनो, बऱ्याच वेळेला काय होतं की काही लोक कॅव्हेटसुद्धा दाखल करत असतात. समजा आता एखाद्या सब डिव्हिजनल ऑफिसर यांनी आदेश दिला आणि त्यांना वाटतंय की समोरची पार्टी ही वरिष्ठ कोर्टामध्ये जाऊन त्या ठिकाणी त्याच्यावर स्थगिती आणेल किंवा इतर बाबतीत काही आदेश खारिज करतील, तर अशा वेळी वादी यांनी कॅवेट दाखल केल्यास त्या ठिकाणी वरिष्ठ कोर्टाने याच्यामध्ये सुनावणीसाठी वादीला बोलावल्याशिवाय किंवा संबंधित अर्जदारांना बोलावल्याशिवाय, त्यांची सुनावणी घेतल्याशिवाय त्या ठिकाणी कोणताही आदेश पारित करू नये यासाठी कॅवेटसुद्धा दाखल करता येऊ शकतं. म्हणजे अशा प्रोव्हिजनसुद्धा त्या ठिकाणी आहेत. समजा मित्रांनो, तुम्हाला मंडळ अधिकाऱ्यांचा आदेश त्या ठिकाणी तक्रार रजिस्टरचा मान्य नसेल, उपविभागीय अधिकारी यांच्याकडे अपील करा. उपविभागीय अधिकारी यांनी जर त्या ठिकाणी योग्य निर्णय दिला नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला जिल्हाधिकारी महोदय, अप्पर जिल्हाधिकारी यांच्याकडे अपील प्रोव्हिजन आहे. अप्पर जिल्हाधिकारी यांनी जरी तुम्हाला वाटत असेल की योग्य आदेश केला नाही तर अप्पर आयुक्तांकडे किंवा आयुक्त महोदय यांच्याकडे त्या ठिकाणी आपण अपील करू शकतो. आणि शेवटी पर्याय जो आहे तो शासनाला त्या ठिकाणी आपण अपील करू शकतो मित्रांनो. म्हणजे एवढ्या प्रोव्हिजन त्या ठिकाणी 7/12 संबंधी फेरफारासंबंधी शासनाने उपलब्ध करून दिलेले आहेत. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम जो आहे तर त्याच्या अंतर्गत एखाद्या वकिलांचा सल्ला घेऊन त्या ठिकाणी जर आपली बाजू योग्य असेल तर त्या ठिकाणी अपील दाखल करणे कधीही योग्य असणार आहे. त्यामुळे मित्रांनो, या पद्धतीने जाऊन तुम्ही तुमची जुनी फेरफार नोंद, त्या ठिकाणी तक्रार रजिस्टरचं अपील या गोष्टी करून घ्या. अशा पद्धतीने फेरफारबाबत सविस्तर माहिती दिली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.